नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देवपूजा केलेल्या पाण्याचे काय केले पाहिजे याच्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना उपाय सांगणार आहे. ठीक आहे, तर ते सर्वांनी उपाय मन लावून ऐका आणि लक्षात ठेवा. तर चला पाहूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत भक्तांनो. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर भक्तांनो आपल्याला या ठिकाणी या काही नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून भक्तांनो किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळतं, ध्यानात असू द्या. पण आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करत आहे तरीसुद्धा आम्हाला काही याचे फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरात घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतात नाहीत. भक्तांनो, दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीच्या गोष्टी करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची माहिती करून घेणार आहोत, लक्षात ठेवा. भक्तांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण रोज देवपूजा करत असतो. सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. आणि आपण आपल्याला असं करता देवपूजा करायला सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा असतो. भक्तांनो, तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्यालाही अग्नीच्या साक्षीने करायचे असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ आपल्याला, आपल्या घराला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळत असते. म्हणून तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सावधगिरी पाळली पाहिजे. अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे.
आता कित्येक जण बघा, गावाकडे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजाच करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु भक्तांनो, देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन असायला पाहिजे, नाहीतर तुम्ही तयार करून घेतलं तरी चालेल. आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना भक्तांनो कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नका. तर भक्तांनो, आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहींचं मंदिर हे जागेअभावी वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभा राहून देवपूजा करावी लागते. मग भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा भक्तांनो, नीट लक्ष देऊन ऐका. तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा नका करू, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. भक्तांनो, दुसरी गोष्ट लक्षात असू द्या, तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवासाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवत असतो, तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक लहानशी प्लेट ठेवायची, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा भक्तांनो देवाला लावू शकता. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे हे देखील तेवढीच महत्त्वाची अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, उपाय आहे भक्तांनो. म्हणून आपण म्हणतो जाऊ द्या, कुठे गार लागतं खाली बसू, देवपूजा तर करायची आहे ना, पाच दहा मिनिटात काम आहे. नाही बसायला घेतलं तर भक्तांनो काय होतं. परंतु असं तुम्ही मुळीच ही चूक करू नका भक्तांनो. ही चूक देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते.
आणि त्याचे देखील दोष आपल्याला आपल्या कुटुंबावर लागत असतात, घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील लोकांना, कुटुंबांना, सर्व सदस्यांना भोगावे लागत असते. भक्तांनो, देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांड घेतो, एक मोठी कटोरी किंवा भक्तांनो एक थमस घेतो, त्याच्या मागे पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून भक्तांनो त्यांना आंघोळ घालत असतो. भक्तांनो, आपल्याला असं करायचं नाही मुळीच. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांड घेता, त्यात सर्व देव ठेवता भक्तांनो, देवाच्या मूर्त्या ठेवता आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओतता, पाणी ओतता असता, पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ सुद्धा चुकून सुद्धा तुम्ही चूक करू नका, अशी आंघोळ तुम्ही भक्तांना घालू नका, नाहीतर यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका तमाशात घ्या किंवा एका ताटीतील काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे भक्तांनो. आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी ओतायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती भक्तांनो सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घाला किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. भक्तांनो, या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे किंवा आंघोळ घालून द्यायचे आहे त्याला. त्यानंतर बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग तुम्ही मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एकदा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंगा मिळतो तो घ्या भक्तांनो, आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घाला.
भक्तांनो, तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करून घालतो करतो, एका बादलीत सर्वजण आंघोळ करत असतो नाही ना, त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करत आहे त्याचं फळ हे तुम्हाला संपूर्ण मिळालं पाहिजे भक्तांनो. या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातले पाणी, जे काही हे पाणी भक्तांनो अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकून ही गोष्ट ही चुकू करू नका, ही चूक तुम्ही कधीच करू नका. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पवित्र आहे, ही एक स्वतंत्र देवी आहे, माता लक्ष्मीचे दुसरे रूप आहे तुळशी. तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीच घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष होऊ लागतो. आता ही आंघोळ घातलेलं देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलाच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे, टाकायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही भक्तांनो, लक्षात घ्या. किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी टाकायचं नाही, किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही भक्तांनो. तर हे पाणी आत काही ठिकाणी झाडे नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्याच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्यासुद्धा नसतील, तर अशा वेळेस भक्तांनो त्यांनी त्याच्या प्लॉटखाली येऊन तुमच्या इथे असं आसपास मोठे मोठे झाड असतील, गार्डन असेल, त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी पाणी टाकायचं आहे, ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्याच्याकडे कुठलीच झाडं नाहीत, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला भक्तांनो जे झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला या देवांच्या पाण्याचं पवित्रही राखलं जातं भक्तांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण घ्यायचं कोणतं घ्यायचं लक्षात ठेवा. तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आपल्या आंघोळीच्या आधी करून ठेवतात आणि भक्तांनो हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता, तर आपल्याला असे करायचे नाही. तुम्ही भक्तांनो आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे.
आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे भक्तांनो. सर्वांनी या गोष्टी लक्षात घ्या, ठीक आहे. आता ज्याच्याकडे पाणी चार चार पाच दिवसांनी येतं किंवा आठ आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं मग, तर त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे भक्तांनो ज्यावेळी ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका तुळशीत, हे पाणी भक्तांनो एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता. आणि रोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता, देवपूजाही करू शकता. आता ज्याच्याकडे वरच्या टाक्यांना भक्तांनो पाणी असतं, ते डायरेक्ट त्याच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी त्याच्याकडे बघा पर्याय नसतो. तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचं आहे. भक्तांनो, तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाकून त्या पाण्याचे तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही भक्तांनो. किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता ना त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावता कामा नये. ते जर पाणी तुम्ही वापरत असाल, देवपूजेसाठी वापरत असाल तर ते तुम्ही चुकूनही असे तुम्ही चूक करू नका. ठीक आहे भक्तांनो. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल भक्तांनो तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर भक्तांनो, आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुले सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत भक्तांनो. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू सुद्धा शकता. याचं निर्मल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते भक्तांनो. आणि देवाची फुलं आपल्याला कचऱ्यात टाकायची नाहीत, लक्षात ठेवा.
किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत. पायदळी देखील तुडवायची नाहीत. यामुळे भक्तांनो देखील आपल्याला दोष लागतो. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पवित्र राखायचे आहेत. असे ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू शकता किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवून द्यायची आहेत भक्तांना. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचा असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर देव दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल लावा. आपल्याकडे भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचा नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात भक्तांनो. आपल्याला भगवान शिवाची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. ठीक आहे. आपण भक्तांनो धूप लावलेली जी राख असते ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादे झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा परिणाम भक्तांनो खत म्हणून देखील होतो. याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. ठीक आहे. तर भक्तांनो, अशाच प्रकारचा आपल्याला तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर भक्तांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा भक्तांनो. ठीक आहे. तर चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.